स्ट्रिक्टली करतोय.
तुम्ही कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही?
तक्रार सकाळपासून आले, तीन वेळा मला भाऊंचा फोन आला.
आणि ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
हे 2 मिनिटं.
तुम्हाला नाही, आम्हाला अधिकार आहे. नाही नाही, आम्हाला अधिकार आहे, व्हिडिओ रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे. सरकारी अधिकाऱ्यांचा, शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही? कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
कधीच कोणाला बोलत नाही.
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेले आहे. वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला? तुम्हाला जनतेसाठी वेळ नाहीये, सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाहीये, तर कोणासाठी वेळ आहे? बाहेर नाही थांबू शकत. या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे. या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे as a Janata, as a social worker. एक मिनिट, नाही, प्लीज प्लीज, नाही, थांबा. नाही नाही, त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही ऐकलं?
मला वेळ नाही म्हणले.
ते काय सांगतायत, ऑफिसच्या बाहेर निघा. Who is he? तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय. तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे. तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे. आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you go to home. तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा.
बाहेर जा म्हणले का?
तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
गिरी साहेबांना भेटा म्हणलं.
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना, चार्ज सोडून द्या. Additional charge. You cannot dictate me. You cannot dictate me. हा माझा अधिकार आहे व्हिडिओ शूटिंग करण्याचा. हा माझा अधिकार आहे. ॲज अ नागरिक माझा अधिकार आहे. आणि तुम्ही म्हणता वेळ नाही.
अरे थांबा बाहेर 5 मिनिटं.
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथं बसलाय?
5 मिनिटं बाहेर थांबा.
आम्ही बाहेर, हे ऑफिस तुमचं नाहीये, हे ऑफिस जनतेचं आहे.
बाहेर नाही हो.
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस जनतेचं आहे, हे ऑफिस तुमचं नाही. ही मालकी तुमची नाही. इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
बंद करा जरा.
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
तुम्हाला तमाशा करायचा आहे.
बाहेर जा म्हणजे तमाशा नाही, मी मीडियाला कॉल करून तमाशा करेल.
तुम्हाला पाहिजे असेल.
तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are. I only know.
मग आधी माहिती करून घ्या.
नाही, तुम्ही काय म्हणले?
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
म्हणून त्यांना राग आला.
बाहेर थांबा.
बाहेर थांबा नाही, बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
नॅशनल कमिटीचे मेंबर आहे आम्ही.
अरे तुम्ही
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
नाही, ठीक आहे, आम्हाला
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहित नसेल तर you quit the chair. You quit the chair.
अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये.
You quit the chair.
Me कमिशनचा member.
Mind your language. Mind your language. Mind your language.
Wait outside, please.
Mind your language.
Wait outside.
Nonsense.
हे बरोबर नाही.
अधिकार माहित नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा. खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या, जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
तुम्हाला माहिती नाही, मी नॅशनल कमिशनचा मेंबर आहे मी.
तुम्ही जरा थांबता का 5 मिनिटं बाहेर? 5 मिनिटं बाहेर थांबा, चला.
तुम्ही बसलाय, खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहित नाहीत आणि आम्हाला शिकवताय तुम्ही.
मॅडम.
हा आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार आता.
सोडायचं.
मीडियाला देणार हा व्हिडिओ. या खुर्चीत बसायचा या अधिकाऱ्याला, दीपक टावरे या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही.
ठीक आहे, चला.
आणि चला परत, माइंड your language. Office ही तुमची मालकी नाही.
तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं.
काय? काय?
थांबा 5 मिनिटं.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
कमिशनर हा शब्द नाही वापरलेला.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
चला, बाहेर थांबा
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
5 मिनिटं बाहेर थांबा.
नाही, असं नाही, नाही, नाही. तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
Madam, please.
तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
फक्त केबिनच्या बाहेर.
त्यांची काय तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो?
ऐका ना, एक माझी मिनिस्टर त्यांच्या माझ्या सहित
ही भाषा मान्य नाही या माणसाची.
तरी पण उत्तर येत नाही.
हा सरकारी नोकर आहे, हा सरकारी अधिकारी आहे.
तुम्ही बाहेर बातम्या दाखवा.
आम्हाला बाहेर काढणारा तू कोण? तू बाहेर हो, तू बाहेर हो आणि खुर्ची सोडून टाक.
आम्हाला तुम्ही असं बोलताय म्हणजे हे बरोबर नाही ना. आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतो याचा अर्थ काय?
आजपर्यंत असा साखर आयुक्त आम्ही बघितला नाही. सगळ्या साखर आयुक्तांना भेटलो आम्ही. एवढा थर्ड क्लास माणूस, ज्याला स्वतःच्या अधिकाराची माहिती नाही, मर्यादा माहित नाही.
नाही नाही, आम्ही कधीच नाही बोलत संदीप. कधी बोललो का आम्ही?